तर मी हे आता आचऱ्याच्या बाजारातून बुराटे घेऊन इलय. ह्याचा आता मी तुमका टिकला करून दाखवतलय झटपट. टिकला बनवसाठी या वाटाप मी करून घेतलेलं आहे. याच्यात मिरची, खोबरा, कांदो, दोन लसणीचे पाकळे आणि तिरफळा घातले, हळद आणि फोडणीसाठी कढीपत्तो घेतलंय, ठेचून लसूण घेतलंय आणि कांदो कापून घेतलंय. टोप तापलो आता. मी आता फोडणीसाठी तेल घालून घेते. फोडणी आता मी लसूण घालतोय, कढीपत्तो आणि कांदो. आता माझी फोडणी झाली हा. तर आता मी याच्यात वाटा ओतते. आता या रट म्हटला, ह्याच्यात मी आता हे बुराटे सोडतोय. आता मी याच्यात वाईट मीठ टाकते. आता याच्यात सोला. तर आता ह्या आमचा तिकला तयार झालेला असा आहे बघा.